नमस्कार, मी Dr samadhan kale, Dr samadhan kale या YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. आजचा विषय आहे आरोग्य आणि दीर्घायुष्य यासाठी नैसर्गिक आहार. जेवण ही एक किरकोळ बाब आहे असे समजू नये कधीही. दिवसभराच्या खाण्याचे व्यवस्थित आणि गंभीरपणे नियोजन करायला हवे. तसे केलं तरच आपल्याला, आपल्या आरोग्याला आणि दीर्घायुष्य आपल्याला लाभू शकते. नवीन संशोधनावरून असे लक्षात आलेले आहे की चांगल्या आरोग्यामुळे उत्साह आणि सामर्थ्य मिळते, रोगापासून मुक्तता मिळते, नाहीतर अनारोग्य आणि अशक्तपणा येते. अग्नीचा शोध लागण्यापूर्वी माणसाची उत्क्रांती आणि सुधारणा त्याच्या नैसर्गिक आहारावरच अवलंबून होती. अग्नीचा शोध लागल्यानंतर माणसाने फारसा विचार न करता अन्न शिजवून खायला सुरुवात केली. अन्न शिजवल्याने अन्नपदार्थामध्ये असलेल्या पौष्टिक घटकाचा नाश होतो. अन्नपदार्थावर प्रक्रिया करण्याचा शोध लागल्यानंतर इतर पौष्टिक घटकांचा आणखी नाश होऊ लागला. त्याचा परिणाम आधुनिक मानवावर होऊ लागला. तो अनेक रोगांना बळी पडू लागला. प्रक्रिया केलेले कृत्रिम अनैसर्गिक अन्न खाण्याचे सोडून दिले तर अजूनही आपण रोगमुक्त होता येईल, असे आरोग्य मिळवता येईल. शरीरातील विविध कार्य सुरळीत चालतात. नैसर्गिक अन्नपदार्थामध्ये काही महत्त्वाचे घटक असतात, ते आरोग्यासाठी आवश्यक असतात. शरीरामध्ये नवीन पेशी तयार करण्यासाठी आणि बिघडलेल्या पेशी कार्यक्षम करण्यासाठी, पेशींना काम करायला लागणारे इंधन पुरवण्यासाठी, शरीर उबदार ठेवण्यासाठी या घटकांचा महत्त्वाची आपल्याला आवश्यकता असते. शरीरातील लहान मोठी सर्वच कामे सुरळीत पार पाडण्यासाठी आवश्यक असलेले सर्व घटक नैसर्गिक अन्नपदार्थ पुरवू शकतात. शिजवलेले अन्नपदार्थ खाल्ल्यामुळे शरीरातील अनेक अवयवांना त्यांच्या क्षमतेपेक्षा 3 ते 4 पट जास्त काम करावे लागते. त्यामुळे शरीरामध्ये काही अकाली बदल होतात. परिणामी अनेक रोग होऊन आयुष्य कमी होते. या उलट नैसर्गिक अन्नपदार्थ खाल्ले तर पचन संस्थेला त्याच्या क्षमतेपेक्षा 1/4 काम करावे लागते. त्यामुळे हे अवयव कधीही थकत नाहीत. पचनसंस्थेवर कामाचा जास्त ताण पडला तर त्याच्याशी संबंधित असलेले अवयवसुद्धा, उदाहरणार्थ हृदय, यकृत आणि मूत्रपिंड यावरही ताण पडतो. त्यामुळे हे अवयव लवकर थकतात आणि त्यांच्यामध्ये अनैसर्गिक बदलसुद्धा होतात. शेवटी तब्येत बिघडते आणि आयुष्यमान कमी होते. शरीराचे रासायनिक संतुलन.
नैसर्गिक आहारामुळे शरीराचे रासायनिक संतुलन राखले जाते. शरीरातील पेशीमध्ये 16 रासायनिक घटक असतात. आरोग्यासाठी आणि झीज भरून काढण्यासाठी या रासायनिक घटकांमध्ये संतुलन असणे आवश्यक आहे. शरीरासाठी आम्ल आणि अल्कली यांचे संतुलन असणे आवश्यक आहे. अन्नाचे पचन आणि शोषण झाल्यानंतर प्रत्येक अन्नपदार्थ त्याच्या घटकानुसार आम्ल आणि अल्कलीमध्ये भस्म रूपाने उतरतो. शरीरातील रासायनिक पदार्थापैकी 20% आम्ल गुणधर्माचे आणि 80% अल्कली गुणधर्माचे असतात. रासायनिक संतुलन ठेवण्यासाठी अन्नपदार्थसुद्धा 80% अल्कली गुणधर्माचे आणि 20% आम्लधर्माचे असावे लागतात. नैसर्गिक फळे आणि न शिजवलेल्या भाज्या यातून ती खनिजे असतात, त्यामुळे टाकाऊ पदार्थामध्ये असणाऱ्या आम्लतेचा नाश करणारे असतात. अन्न शिजवताना ही खनिजे मोठ्या प्रमाणावर नष्ट होतात, म्हणून फळे आणि न शिजवलेल्या अन्नपदार्थ यांनी शरीर शुद्ध करणारे पदार्थ असे म्हणतात, कारण त्यामध्ये ती महत्त्वाचे खनिजे शाबूत असतात. या पदार्थामध्ये नको ते काढून टाकण्याचे, शुद्ध करण्याचे आणि झीज भरून काढण्याचे गुण असतात. रोगप्रतिबंधक म्हणून परिणाम. नैसर्गिक अन्नपदार्थामध्ये झीज भरून काढण्याचा, रोगांना प्रतिकार करण्याचा गुण असतो. हे पदार्थ अँटीऑक्सिडंट असतात. बरेच रोग प्राणवायूच्या दुष्परिणामामुळे झालेले असतात. शास्त्रज्ञांनी असे 60 रोग सांगितलेले आहेत. त्यामुळे म्हातारपण सुद्धा लवकर येते. फळे आणि गडद रंगाच्या भाज्यामध्ये अँटीऑक्सिडंटचे घटक असतात. हे पदार्थ भरपूर खाल्ले तर शरीरामध्ये अँटीऑक्सिडंट घटक पेशीमध्ये आणि द्रवामध्ये घुसून तेथील रोगकारक घटक नष्ट करतात. त्यामुळे पेशींचा ऱ्हास होत नाही आणि आरोग्य टिकून राहते. आता औषधी गुणधर्म. अन्न हेच औषध आहे आणि औषध हेच अन्न आहे. त्यातील पहिले वाक्य रुग्णासाठी आणि दुसरे वाक्य निरोगी लोकांसाठी. रुग्णासाठी नैसर्गिक अन्न हेच खरे औषध आहे. कृत्रिम औषधांचा शरीरावर वाईट परिणाम होतो. निरोगी माणसांनी नैसर्गिक आहार घेतला तर रोगापासून मुक्तता मिळते. नैसर्गिक आहारामध्ये आरोग्य टिकवण्यासाठी आणि गेलेले आरोग्य परत मिळवण्याची अमर्यादित शक्ती असते असा विश्वास आहे. शिजवलेले आणि प्रक्रिया केलेले अन्नपदार्थ खाण्यामुळे अनेक रोग होण्याचे प्रमाण वाढलेले आहे. संपूर्ण जगामध्ये विविध ठिकाणी होत असलेल्या संशोधनावरून असे दिसून आलेले आहे की नैसर्गिक पदार्थामध्ये रोग बरे करण्याचे गुण आहेत.
रुग्णांना 2 आठवडे फक्त नैसर्गिक दिला असता आणि त्यानंतर सुद्धा आहारामध्ये नैसर्गिक अन्नपदार्थाचे प्रमाण जास्त ठेवले. 4 आठवड्यातच रुग्णामध्ये चांगला फरक दिसला, असे संशोधनात केल्यानंतर समोर आले आहे. लहान मुलांना होणारे जुलाब, हृदयविकार, मूत्रपिंड विकार, लठ्ठपणा आणि मधुमेह हे रोग नैसर्गिक आहारामुळे बरे होतात, असे संशोधन झालेले आहे. नैसर्गिक आहारातील औषधी गुणधर्मासंबंधी संशोधन असे अतिशय महत्त्वाचे आहे. तर स्वतः कॅन्सरच्या आजारातून नैसर्गिक आहार घेऊन बऱ्या झालेल्या शास्त्रज्ञ डेन्मार्क डॉक्टर क्रिस्टीन नोर्फली म्हणतात, नंतर तिने डुमले गार्डन नावाची संस्था स्थापन केली. त्यांनी नैसर्गिक आहार घेऊन कॅन्सर 100% स्वतःचा बरा केला. जर्मनीतील डॉक्टर जोसेफ एव्हर्स यांनी कच्च्या भाज्या, फळे, सुकामेवा, मध, मोड आलेले कडधान्य, ओड आणि पूर्ण गव्हाचा पाव रुग्णांना देऊन मल्टिपल स्क्लेरॉसिसचे 1000 रुग्ण बरे केले. अशा तऱ्हेने नैसर्गिक आहार घेऊन संपूर्ण मानवी जातीला रोगमुक्त होता येते. नैसर्गिक आहारात जीवनसत्वे आणि खनिजे भरपूर प्रमाणात असतात, तर शिजवलेल्या अन्नामध्ये याचे प्रमाण कमी असते. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.